नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, सारंगने मारली चक्क आता शिवानीच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की शिवानीने आता नाटक करून त्या घरातून निघून गेलेली असते, पण शिवानीच्या मनामध्ये एक भीती मात्र कायमच चाललेली असते, कारण की तिला सावलीने चांगलंच धमकावून त्या घराच्या बाहेर काढलेलं असतं. पण सावलीला देखील माहीत नसतं की तिच्यावरती जे येणारं संकट आहे ते खूप मोठं आहे, कारण की शिवानीला घराच्या बाहेर काढून फक्त चालणार नाही, तर सारंगपासून कायमचं दूर करण्यासाठी देखील तुम्ही पाहिलंच असेल की जगन्नाथने देखील सांगितलेलं असतं आणि त्याच प्रकारे आपली सावली सगळं करत देखील असते. पण तुम्हाला माहीतच आहे की किती काही जरी झालं तरी घरातील व्यक्ती जर दुश्मनाला जाऊन भेटलेली असेल तर काही देखील होऊ शकत नाही. त्याच प्रकारे तुम्ही पाहिलंच असेल की ऐश्वर्या आता शिवानीच्या एवढी आहारी गेलेली असते की शिवानीला ती प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असते आणि यांच्या प्रत्येक सिक्रेट आणि प्रायव्हेट गोष्टी देखील सांगत असते. त्याच्यामुळे आता सगळ्या काही डिटेल्स आणि सगळी काही माहिती शिवानीकडे ॲटोमॅटिक पोचत असते. त्याच्यामुळे शिवानीला योग्य त्यारीत्या तिचा नवीन डाव आणि चाल खेळायला सोपं जात असतं. तर एकीकडे सारंगला देखील सावलीने सांगून ठेवलेलं असतं की काही जरी झालं तरी तुम्ही ते शिवानीपासून लांब राहसाल. पण सारंग देखील सावलीला सांगतो की अगं सावली कसं आहे ना, आपण एकदा आता डील केली त्याच्यामुळे तिच्यासोबत काम करावं लागणारच आहे आणि जे आता काही रोज पेटलचं जे काही नवीन प्रोडक्ट येणार आहे आणि त्यांच्यासोबत आपल्याला लॉन्च करायचं आहे, त्याच्यामुळे तिचे मला कॉल येणं हे साहजिकच आहे, त्याच्यामुळे मला तिचे कॉल येत राहतीलच. पण त्यावेळेस मात्र सावली म्हणते की तरी देखील तुम्ही तिच्यापासून लांब राहायचं. तर सावलीचं हे म्हणणं आता सगळं काही सारंगने ऐकलेलं असतं आणि त्याच प्रकारे सारंग सगळं काही फॉलो करत देखील असतो. तुम्ही पाहिलंच असेल की कित्येक वेळा आपल्या सारंगने त्या शिवानीला इग्नोर देखील केलेलं असतं, पण शेवटी ही शिवानी किती पुढे पोहोचलेली असते हे तुम्हाला माहीतच आहे. तर एकीकडे आता राजकुमारने खूप मोठा घोटाळा केलेला असेल हे तुम्ही देखील पाहिलंच असेल की त्याने जे काही रूपम कॉस्मेटिक असतं त्यामध्ये सगळं काही केमिकल्स ॲड केलेले असतात आणि त्याला वाटत असतं की एकदा का रूपम कॉस्मेटिकची कंपनी खाली ढासळली की यांना माझी आठवण येईल आणि त्यावेळेस मात्र मी सगळ्यांच्या समोर येऊन उभा राहील. पण मित्रांनो, हे जे त्यांनी काही विचार केलेला असतो किंवा जे काही ठरवलेलं असतं हे अगदीच तसं होणार नाही आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे की ह्या राजकुमारने आतापर्यंत किती प्रयत्न आणि किती कटकारस्थानं केली, पण तरी देखील तो काही देखील वाकडं करू शकलेला नसतो मेंदळे कुटुंबाचं, कारण की ह्या राजकुमारला कशाची लालच लागलेली असते हे माहीत नाही. पण ह्या राजकुमारने आतापर्यंत खूप मोठे गुन्हे केलेले असतात आणि याचा सगळ्यात मोठा गुन्हा म्हणजे जे काही त्यांनी कंपनीतून पैसे लुबाडलेले असतात या सगळ्याचं सत्य देखील आता तिलोत्तमासमोर आलेलं असतं, हे तुम्ही पाहिलंच असेल. आणि तिलोत्तमा आता हे ह्या सगळ्या गोष्टीमुळे सारंगला आणि सगळ्यांनाच बोलत असते या गोष्टीबाबत, कारण की सारंगला म्हणते की एवढं मोठं सत्य होतं तू लपवलंच का माझ्यापासून. आणि त्यावेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की आपला बिचारा सारंग देखील सगळं काही तिलोत्तमाला खरं सत्य सांगत असतो आणि त्यावेळेस मात्र तिलोत्तमा भयंकर चिडलेली असते. तिलोत्तमा म्हणत असते की तू माझा विश्वासघात केला सारंग, तू मला सांगितलं नाहीस, असं तसं नको सगळं काही बोलते. पण त्यावेळेस मात्र आपला बिचारा सारंग तिलोत्तमासमोर काही देखील बोलत नाही, तिचं म्हणणं ऐकून घेतो आणि तिला सॉरी देखील म्हणतो आणि ठरवतो की आता इथून पुढे जे काही काम करणार आहे या सगळ्याची चौकशी आणि शहानिशा मी आईसोबत करूनच घेईल. तर तुम्ही पाहिलंच असेल की आता पुढे आता लवकरच तिलोत्तमा सांगते की माझा आता लवकरच आमचा लग्नाचा वाढदिवस येणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्या सगळ्याच्या अगोदर राजकुमार या ठिकाणी हजर पाहिजे आणि तुम्हाला ते देखील पुढे पाहायला भेटेल की ज्या प्रकारे आता तिलोत्तमाने सांगितलेलं असतं की राजकुमार मला आमच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या दुसऱ्या दिवशी ते पाहिजे, त्याचप्रमाणे आता सारंगने आणि सगळ्यांनी मिळून आता असा प्लॅनिंग पुढे आखलेला असतो की आता त्याच प्रकारे आता त्या राजकुमारचा शोध सगळेजण घेत असतात. आणि तुम्ही पाहिलंच असेल की आपला बबलू देखील राजकुमारच्या पाठीमागेच असतो, कारण की राजकुमार कुठे जातो, काय करतो, कुठे राहतो या सगळ्याचं लोकेशन आता बबलूने काढलेलं देखील असतं. पण बाय चान्स मात्र मित्रांनो खूप मोठी मिस्टेक अशी होती की आता हे सगळं कळतं त्या शिवानीला आणि ह्या शिवानीला ऑलरेडी जाऊन भेटलेली असते ही ऐश्वर्या आणि या दोघी जणींचं जे काय मूर्खपणाचं जे काय चाललेलं असतं संभाषण हे सगळं काय आता सगळ्यांच्या समोर लवकरच उघडकीस येईल. कारण की ऐश्वर्याला खरं तर हिला पांढरी पाल बोलतात ते काही चुकीचं नाही, कारण की ही दिसायला जरी पांढऱ्या पालीसारखी असेल तरी तिला अक्कल मात्र शून्य असते, तुम्हाला चांगलंच कळालेलं असेल. कारण की ही जाऊनच भेटलेली असते त्या शिवानीला आणि ह्या शिवानीच्या डोक्यामध्ये चांगलाच प्लॅनिंग असतो की जसं की माझं काम झालं की ह्या ऐश्वर्याला मी नाही रस्त्यावरती आणलं तर मी देखील नावाची शिवानी नाही. तर इकडे बिचारा सावलीला आता टेन्शन येत असतं की ज्या प्रकारे मात्र जगन्नाथने सांगितलेलं असतं की तुझ्या संसारावरती खूप मोठा धोंडा तू स्वतःच्या हाताने मारून घेतलाय, तेव्हापासून सावली चांगलीच घाबरून गेलेली असते. कारण की सावलीला कळत नसतं की आता नेमकं काय करावं, कशा प्रकारे ते शिवानीला थांबवावं. कारण की ही शिवानी जरी घराच्या बाहेर गेलेली असेल तरी मात्र ही शिवानी शांत बसणार नाही, हे सावलीला देखील चांगलंच कळालेलं असतं. कारण की सावलीला देखील कळतं की ही शिवानी जशी दिसते एवढी सोपी नाही आहे. कारण की या शिवानीला माहीतच आहे की सारंग सर तिला भेटण्यासाठी कित्येक तरी वेळा येणार, कारण की ती मीटिंगचं एक खोटं नाटक सांगणार, त्याच्यामुळे सारंग सरांना तिकडे जावंच लागणार आणि हे सगळं ती शिवानी कधी देखील करू शकते. त्याच्यामुळे सावली ठरवते की मी त्या शिवानीला कायमचं नष्ट करून टाकेल, कारण की तिला एकदाच धमकी दिलेली असते तर शिवानीची सगळे काय पोटेन्शियल सावलीला आपल्या कळालेलं असतं. कारण की सावलीला कळतं की ही शिवानी कितपत काय करू शकते आणि काय नाही ते. तर त्याच प्रकारे आता तुम्हाला हे देखील पुढे पाहायला भेटेल की आपली सावली ज्या प्रकारे मात्र ठरवते की सारंगला शिवानीपासून लांब करायचं, पण तेच सगळं मात्र अंगलट येतं. पण पुढे असं काय घडतं की त्याच्यामुळे सावलीला स्वतःलाच त्रास व्हायला सुरुवात होती. तर मित्रांनो इकडे आता बबलूला आपल्या किडनॅप केलेलं असतं या शिवानीने, हे तुम्हाला कळालेलंच असेल, कारण की बबलूने जे काही मिशनवरती बबलू गेलेला असतो ते काही फत्ते पडलेलं नसतं. पण मित्रांनो यामुळे बबलूने एक खूप मोठं काम केलेलं असतं, कारण की राजकुमारचं लाईव्ह लोकेशन तर यांना कळालेलं असतं, त्याच्यामुळे आता राजकुमारला शोधणं देखील सोपं जाणार आहे. पण इकडे मात्र या शिवानीला आनंद ह्या गोष्टीचा होत असतो की आता सारंगसमोर हे सत्य उघडकीस झालेलं असतं की राजकुमार कुठे आहे याचं सगळं काही सत्य मात्र ह्या शिवानीला माहीत असतं. त्याच्यामुळे आता सगळं काही राजकुमार जातो आणि सरळ सरळ डायरेक्ट विचारतो आणि म्हणतो की राजकुमार दादा कुठे आहे? आणि तुम्ही पाहिलंच असेल की त्यावेळेस शिवानी सगळ्यात अगोदर विषय काढते तो त्यांच्या डीलचा, कारण की तिला माहीत असतं की अगोदर जर डीलचा विषय काढला तर सारंगने एकदा काही डील केली की मी सगळी काही प्रॉपर्टी जे काय आहे ते सारंग करून हडपून घेऊ शकते, कारण की त्या ॲग्रीमेंटमध्ये सगळं काही तसंच असतं मित्रांनो. आणि हे सगळं पाहिजे कोणाला असतं, त्यांच्याच घरामधील सगळ्यात मोठा विश्वासघाती आणि साप व्यक्ती म्हणजे ती म्हणजे ऐश्वर्या मेहेंदळे. कारण की तिचंच हे सगळं काही प्लॅनिंग असतं की मेहेंदळे कुटुंबाची सगळी काही प्रॉपर्टी आणि जी काही रूपम कॉस्मॅटिकची प्रॉपर्टी आहे ती सगळी काही तिच्या हातामध्ये यावे आणि शिवानीला एकच गोष्ट हवी असतं सारंग, कारण की तिला वाटत असतं की सारंगसोबत तिला लग्न करायला हवं. आणि सावलीने देखील आपल्या ह्या शिवानीला चांगलीच वॉर्निंग देऊन ठेवलेली असते की सारंग सरांपासून तो लांब राहा, नाहीतर मी काय करू शकते हे तुला माहीत आहे, कारण की तुझा हात जरी मुळासकट काढायचा जरी म्हटलं तरी मी तो करायला मागे पुढे बघणार नाही, त्याच्यामुळे तू माझ्यापासून तर लांब राहाच, पण सारंग सरांपासून तू चार फूट लांब राहा, कारण की तुम्ही कामापुरतं भेटता हे करता हे सगळं ठीक आहे, पण तू जर सारंग सरांच्या जवळ परत जर दिसली तर माझ्यासारखं वाईट कोणी देखील नाही असं सावलीने देखील आपल्या चांगलंच बजवलेलं असतं, तुम्ही पाहिलंच असेल. पण मित्रांनो कहाणी ट्विस्ट आता तेव्हाच येतो की सारंग मात्र ह्या शिवानीला चापट मारतो, म्हणजेच कानाखाली मारतो. पण असं काय घडतं त्याच्यामुळे चापट मारतो? तर आता सगळं सत्य मात्र उघडकीस येतं पुढं की, कारण की आपल्या सगळं काही तिलोत्तमाला देखील कळतं की आता राजकुमारने जो काही घोटाळा केलेला आहे ते सगळं सत्य उघडकीस येतं मित्रांनो. पण आपल्या सारंगला देखील हे कळतं की आता तिलोत्तमाला फसवून राजकुमारने आतापर्यंत काय काय काळे धंदे केलेले आहेत हे सगळं काय आता मात्र आपल्या सारंगच्या समोर आलेलं असतं. पण मित्रांनो ह्या शिवानीने आता ह्या घराला सगळं काय मेंदळे कुटुंबाला पूर्णपणे उद्ध्वस्त करायचं ठरवलेलं असतं, कारण की तिने सगळी काय त्या मेंदळे कुटुंबातील लोकं असतात त्यांना चांगलंच हाताशी घेतलेलं असतं आणि तिला माहीत असतं की ह्या लोकांना कोणाला काय पाहिजे, कारण की तिला माहीत असतं की आपण सावलीला सहसा हरवू शकत नाही, कारण की तिला सगळ्यात मोठा तिच्या रस्त्यातला काटा असतो म्हणजे सावली, तो तिला बाजूला काढायचा असतो. कारण की एकदा का सावलीला बाजूला काढलं की तिला माहीत असतं की सारंग माझा होऊन जाणार, पण सावली इतक्या सहजासहजी बाजूला होणार नाही हे शिवानीला देखील माहीत नसतं, कारण की आपली सावली भऱ्याभऱ्यांना उरून पुरलेली आहे. तर मित्रांनो पुढे तुम्हाला हे पाहायला भेटेल की सारंगसमोर सगळं काही भयानक सत्य उघडकीस येतं की ह्या शिवानीने ही काही डील केली ती ही सगळी फेक होती, तिला जे काही पाहिजे असतं ते सगळं काही सारंगला कळतं. म्हणजे सारंगच्या समोर शिवानीचा खरा चेहरा उघडकीस येतो, त्यावेळेस मात्र रागामध्ये सारंग शिवानीच्या कानाखाली मारतो. पण मित्रांनो ह्या कानाखाली मारल्यामुळे आता सारंग आणि शिवानी यांच्या दुरावा निर्माण होईल असं तुम्हाला वाटतंय, पण बिलकुल पण असं होणार नाहीये मित्रांनो. पुढे तुम्ही हे बघसालच, पण नेमकं पुढे काय घडेल कसं काय होईल हे सगळे अपडेट तुम्हाला लवकर उद्याच पाहायला भेटेल पुढचे अपडेट. पण त्याच्या अगोदर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण की मित्रांनो आता दिवाळी येते तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स देखील चेक करा, कारण की त्या ठिकाणी तुमच्यासाठी दिवाळीत तुम्ही तुमच्या घरी लागणाऱ्या सगळ्या काही वस्तू घरबसल्या मागू शकता. तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, लिंकवरती क्लिक करा, तुम्हाला सगळे काही वस्तू प्रोडक्ट सगळे काही तुम्हाला घर बसल्या भेटून जातील. तर नक्की एकदा चेक करा. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.
तर इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओच्या खाली अजिबात देखील कमेंट करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक आहे, तर लवकरात लवकर क्लिक करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा, कारण की या ठिकाणाच्या अगोदर देखील तुम्हाला त्या ठिकाणी सगळ्या काही अपडेट पाहायला भेटतील. तर लवकर जॉईन व्हा. धन्यवाद.